कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ठेवलं मग त्या- त्याचा काय तिथे इथे एवढं होऊ शकतं तर आमच्या इथे का नाही होऊ शकत?
जसं जसं कळलं
इथे जर एखाद्या मा- एका- एका- एका मंदिराची वगैरे मुलगी असेल तर
तीन तास झाले, आम्ही तीन तास शांत
तुमच्याकडे अजून काही प्रूफ नाही.
आपण इमिजिएट स्टेटमेंट घेतलेलं आहे. तिला ट्रीटमेंटची काय आहे, तिला जो मानसिक आजार आहे, तिचं मेडिकल
मानसिक आधार नाही दिला, मानसिक नाही.
मानसिक काय आधार नाही दिला.
आधार नाही, आधार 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 नाही बाबा. ऐकून घे ना. तुम्ही ऐकूनच घेणार नाही.
बोला, बोला, बोला. थांबा, ऐका काय.
प्रॉपर ट्रीटमेंट मेडिकल वगैरे डॉक्टरांकडून आम्ही करून घेतलेली आहे. तिचं स्टेटमेंट घेतलेलं आहे. त्या स्टेटमेंटच्या आधारे तिने जे वर्णन दिलेलं आहे त्या वर्णनाच्या आधारे आपण गुन्हा पण दाखल केलेला आहे. त्याचप्रमाणे काही फुटेजेस पण आमच्या हातामध्ये मिळालेले आहेत. जे रोडचे फुटेजेस आहेत त्या आधारे तिने तिने सांगितलेली हकीकत आणि अ, जे आपल्याला फुटेज वगैरे मिळाले त्याची शहानिशा करणं चालू आहे. आता सध्या तिला महिला
हे बघा सर, सर तिच्या तिच्या सांगण्यानुसार तुम्ही एक चित्र बनवून घेतलं त्या आरोपीचं.
साडेआठच्या दरम्यानची घटना आहे.
पण आरोपीला किती वेळ अटक करणार साहेब? असं कसं? तोपर्यंत आम्ही उठणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
असं- असं असेल तर- आतंकवादी इथे बॉम्ब अशाच जातात मग.
नाही साहेब, आम्ही नाही उठणार साहेब.
पोलिसांनी त्या घटनेची इमिजिएट दखल घेतलेली आहे.
रत्नागिरी पोलीस, अरे अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा. प्रशासन, पोलीस प्रशासन, अरे अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा. पोलीस प्रशासन अरे अटक करा.
कोणी उठणार नाही.
सर, सर,
ए बस, खाली बस, खाली बस. नाही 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 उठणार साहेब, लाठीचार्ज करा आमच्यावरती.
सर, सर,
चालेल, घेऊ आम्ही. आमच्यावरती लाठीचार्ज करा तुम्ही, आमच्यावर लाठीचार्ज करा, आम्ही घेऊ साहेब. ए, बस, ए, बस.
साहेब, तीन तास झाले, आम्ही शांततेत ऐकत बसलेलो आहोत.
रत्नागिरी शहरात सोमवारी सकाळी एका खासगी रुग्णालयात ट्रेनी नर्स म्हणून प्रशिक्षण घेणारी तरुणी Champak maidan, उद्यमनगर, रत्नागिरी येथे बेशुद्ध स्थितीत आढळून आली आहे. ही घटना समजताच रत्नागिरीकरांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली. रत्नागिरीकरांनी रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी हा रास्ता रोको रोखला.
रत्नागिरी पोलीस, रत्नागिरी पोलीस, अरे अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा.
प्रशासन, पोलीस प्रशासन, अरे अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक.
आणि आपल्या रत्नागिरी सारख्या ठिकाणी झालेलं आपल्या हा? कोणती हिंमत नव्हती रत्नागिरी. आज झालं ना, झालं ना, मग आज करायचं.
पोलिसांनी काय पब्लिकच्या ताब्यात द्यायचं.
हा. आजच करायचं हे.
आम्हाला पब्लिकच्या ताब्यात द्यायचं.
समोर येऊन कोणतरी सांगेल ना की आम्ही प्रयत्न चालू आहे किंवा आम्ही काहीतरी करतोय. हा हा, ते समोर घेऊन बोला ना. बरोबर, चुकीचा काय आहे भाव? आता आवाज उठवलाच नाही. हे काय स्लो काम ठेवणार? चार दिवसात सांगतील हा माणूस होता, तो माणूस होता म्हणून, बरोबर ना? मग आत्ता विजय केलेला बरं ना.
तीन तास झाले, लोक तीन तास उभे तिथे.
साहेब, साहेब दोन मिनिटं साहेब.
साहेब, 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 मध्ये येते, इथे, इथे, इथे. सगळ्यांसमोर बोला.
प्रत्येक रिक्षा स्टॉप तुम्ही चेक करा, कुठून मुलीला उचललं गेलं. हा. साहेब, तुम्ही चार दिवसांना आम्हाला रिपोर्ट देणार.
आम्ही घेतलेली.
दोन तीन महिन्यात भरपूर चालू आहे. काम झालेले आहे.
सीसीटीव्ही कुठे आहे? सीसीटीव्ही, सीसीटीव्ही फाईन मारण्यासाठी काय?
आम्हाला गिरवा गिरवू नको.
हा, बस बस बस.
रत्नागिरी बंद करूया.
आपण पोलिसांना चोवीस तास देतोय, त्यांना चोवीस तासात जर त्यांनी खरंच काही नाही केलं तर आज रत्नागिरीतल्या प्रत्येक महिलेने, प्रत्येक आईने, प्रत्येक स्त्रीने रस्त्यावर उतरून आंदोलन केलं पाहिजे. त्या नराधमाला आज शिक्षा झालीच पाहिजे.
रत्नागिरीतली घडलेली घटना ही दुर्दैवाची नक्कीच आहे. माणुसकीला काळीमा लावणारी घटना आहे. स्त्री म्हटली ती आपली ती मुलगी असते, आई असते, बहीण असते आणि अशा मुलीवरती अशा तऱ्हेचा अत्याचार करण्याचा प्रयत्न करणं करणं हे एकदम निंदनीय आहे. म्हणजे तुम्हा आम्हा सर्व मंडळीला मान खाली घालण्यासारखं कृत्य या ठिकाणी घडलेलं आहे. अशा असलेल्या ह्या व्यक्तीचा जो काय विषय आहे तो ठेचूनच काढला पाहिजे, त्याला कापून टाकलं पाहिजे, अशा तऱ्हेच्या भावना सर्व संतप्त जनतेच्या आहेत. आणि म्हणून अशा नराधमाला जनता माफ करणार नाहीच आहे, पण कोणी सुद्धा भविष्यामध्ये माफ करू नये अशा तऱ्हेच्या आमच्या भावना आहेत. महाराष्ट्रामध्ये बदलापूरची जिवंत घटना तुमच्या आमच्या समोर आहे आणि अशा परिस्थितीत रत्नागिरी जिल्ह्यातल्या आमची एक मुलगी हिच्यावरती अशा तऱ्हेचा झाला अत्याचार हे आम्ही सहन करून घेऊ शकत नाही. अजून आमची लोकं शांत आहेत, हे नशिबाचा भाग आहे, पण ही दुर्दैवी घटना अशी घडू नये अशी अपेक्षा आहे. माझी या अनुषंगाने मागणी आहे. माझ्या माहितीप्रमाणे, मला मिळाल्या माहितीप्रमाणे त्या ठिकाणी जे सी सी टी व्हीचे कॅमेरे आहेत ते माझ्या म्हणजे बंद अवस्थेमध्ये आहेत. खरं म्हणजे पहिलं जे सी सी टी व्ही जे ज्यांच्या अधिपत्याखाली येतं, माझ्या माहितीने ते पोलिसांच्या अधिपत्याखाली येत असेल, नगरपालिकेच्या संबंधित विभागाच्या अधिपत्याखाली, त्यांना पहिलं निलंबित करा. का बदलापूरमधली घडलेली घटना अशीच आहे. शेवटी सी सी कॅमेरे लावण्यासाठी जिल्हा नियोजनमधून पैसे दिले जातात, त्याच्यावरती सर्चिंग करणं हे काम संबंधित विभागाचं आहे आणि म्हणून अशा लो अधिकाऱ्यांना सुद्धा ताबडतोब निलंबित केलंच पाहिजे, ही आमची पहिली माझी वैयक्तिक मागणी याकरता आहे.
मग रत्नागिरीत काय चाललंय काय? मग रत्नागिरीत फक्त मोठे फक्त शो करायचेच फक्त माहिती आहेत का लोकांना रत्नागिरीच्या? ह्या मुलींवरती अत्याचार होतात, त्याला जबाबदार कोण आहे? आमच्या आम्हाला दोन दोन मुली आहेत, त्या आम्ही कशा सांभाळायच्या? असे निराधार येऊन कोणी पण नेऊन पोरीनं पळवून न्यायचं आणि काय पण करायचं त्यांच्यावरती. ह्याच्यावरती जर ह्या पोरीवर आता अत्याचार काही गरीब लोक आहेत ती, म्हणून ते गप्पा बसतील. मग आमच्या त्या, त्या, त्या लोकांनी गरीब ग-, गप्पा बसले तर आम्ही गप्पा बसणार नाही. आम्ही ह्याच्यासाठी आम्ही सगळ्या महिलांनी उठाव करणार आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि तो चोर भे-, भेटलाच पाहिजे आणि त्याला आमच्यासमोर उभं केलंच पाहिजे. या दोन दिवसात पोलिसांनी सांगितलेलं आहे, नाही तर दोन दिवसात आम्ही चोवीस तासाच्या आत तर ते नाही आलेत तर आम्ही ॲक्शन आम्ही उचलणार नाही. तर भले भले काही होऊ देत, आम्हाला पण दोन दोन तीन तीन मुली आहेत, आम्ही पण मुलींचं रक्षण कसं करायचं? आमच्या नवऱ्या वगैरे नाही आहेत, मी दोन मुली घेऊन आहे. माझा संताप होतो, संताप असं मुलींचं ऐकल्यावरती, कारण हा प्रकार बाहेर प्रकार झालेले आहेत, त्याला हा न्याय मिळालेला नाही आहे, म्हणून हा रत्नागिरीत पहिल्यांदा प्रकार झाला आहे.
आम्हाला आमचं सेफ्टी तरी द्या, नाहीतर अगदी हॉस्पिटल बंद करा, पण आम्हाला सेफ्टी हवी. एकतर त्या गुन्हेगाराला शिक्षा द्या, नाहीतर फाशीला चढवा, पण आम्हाला सेफ्टी हवी. आम्ही आता बाहेर कधी पडायचं? प्रत्येक वेळी मुलीला बोललं जातं. मुलीने किती वेळा आम्ही मागे, प्रत्येक वेळी मुली, मुलीने जन्म तरी घ्यायला हवा की नको? प्रत्येक वेळी मुलगी, मुलगीने जन्म घ्यायला पहिले होते मुलगी नको म्हणून मारलून मारून टाकलं जातो. आता उघडेपणी मुलीला रस्त्यावरती रेप केला जातो. आम्ही करायचं तरी काय?
आज जी घटना घडली त्या संदर्भात मला असं सांगायचं आहे की आमचं नर्सिंग प्रोफेशन हे पूर्णतः शिफ्ट ड्युटीमध्ये असतं.
त्याच्यामध्ये मॉर्निंग, इव्हिनिंग, नाईट ड्युटीज असतात. त्याच्यामुळे जे इव्हिनिंगला येणारे मेंबर्स आहेत किंवा इव्हिनिंग, आता ही तर घटना घडली आहे सकाळी, त्याच्यामुळे असं नाहीये की ते इव्हिनिंगलाच घडेल, मॉर्निंगलाच घडेल. मग जे असे एकटे जे बाहेर जाणारे आहेत, राहणारे आहेत, त्या मुलांनी काय करावं, हा माझा शासनाला प्रश्न आहे. त्याच्यानंतर आता नर्सिंगचे जे स्टुडंट्स भरलेले आहेत त्यांना त्यांच्यासाठी हॉस्टेल्स अवेलेबल नाहीये. मग त्यांच्यासाठी शासनाने काहीतरी यावर ठोस उपाय करावा असं मला वाटतं आणि या गोष्टीचा लवकरात लवकर छडा लावून त्या गोष्टीवर त्याच्यासाठी न्याय झाला पाहिजे ह्या गोष्टीसाठी.
मनोरुग्णालय रत्नागिरी येथे परिसेविका या पदावर कार्यरत आहे. आज जी घटना घडली त्याबद्दल जे समजण्यात आलं म्हणजे अतिशय फारच वाईट घडलेलं आहे. त्या म्हणजे नर्सिंग स्टुडंट ती जी घरातनं सकाळी सहा वाजता कॉलेजला येण्यासाठी बाहेर पडली होती त्यावेळी म्हणजे तिच्या संदर्भात जो प्रकार घडला, अतिक्रमण जे करण्यात आलं ते फार म्हणजे फार दुःखदायी आहे. एका म्हणजे एक स्त्री म्हणून मी या घटनेचा पूर्णपणे निषेध करते. म्हणजे मुलींनी बाहेर पडायचंच नाही आणि मुलींनी शिक्षण घ्यायचं नाही. कामासाठी बाहेर पडणं, शिक्षणासाठी बाहेर पडणं हे त्या मुलीची चुकी आहे का, त्या पालकांची चुकी आहे का? जे घडलंय त्यावर ताबडतोब आणि लगेचच शासनाने विचार करावा आणि योग्य न्याय आम्हाला मिळवून द्यावा. आम्हाला का म्हणते तर आम्हा सगळ्यांना, तिला जो ती असणार आहे म्हणून हा ताबडतोब म्हणजे शासनाने ताबडतोब यावर विचार करावा, कारण की हे आता ह्या ह्या प्रकार हे सगळीकडे वाढत चाललेलं आहे, प्रत्येक ठिकाणी हे वाढत चाललेलं आहे. आता प्रत्येक आईला वाटत राहणार की मी माझ्या मुलीला बाहेर पाठवायचं की नाही पाठवायचं. आणि नोकरी करणाऱ्या ज्या आम्ही स्त्रिया आहोत म्हणजे सगळेजण त्या त्यांची त्यांना सोडण्यासाठी आणण्यासाठी काही हे नसतं ना, प्रत्येकजण मूल शाळेत जात असतं, मग अशावेळी काय करायचं त्यांनी? चुकीचंच आहे ना. म्हणजे ही सेफ असणं फार गरजेचं आहे आणि याबद्दल शासनाने निर्णय घेणं अत्यंत गरजेचं आहे.
कत्ता, बदलापूर आणि आता रत्नागिरी, मन विषण्ण करणारी घटना ही आता घडलेली आहे. हे जेव्हा आम्हाला कळलं त्यावेळेस क्रूरतेची परिसीमा गाठलेली आहे असं वाटतंय. मला आता वाटत होतं की इतर ठिकाणी या घटना घडतात, पण रत्नागिरीच्या ठिकाणी ज्या ठिकाणी आम्हाला सुरक्षितता वाटते तर अशा घटना इथे नाही घडणार किंवा ह्या ठिकाणी आम्ही सेफ आहोत, आम्ही काम करतो, आमची मुलं बाळं शाळेत जातात आणि कुठेतरी सुरक्षितता वाटत होती. पण जर ही घटना आता जर अशी दिवसा उजेडी जर अशी घडत असेल तर त्याची सुरक्षितता काय म्हणावी? हे अतिशय चुकीच्या गोष्टी घडत आहेत आणि मला वाटतंय की ह्याच्यावरती पायबंद बसला पाहिजे आणि लवकरात लवकर गुन्हेगाराला पकडून त्याला फाशी दिली पाहिजे, ही आम सर्वानुमते मागणी आहे.
मी विनोद पावरा, रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी, जिल्हा रुग्णालय रत्नागिरी. आज जी घटना झाली त्याच्या विरोधात आम्ही इथं सर्व जमलो आहेत. सहा तास उलटून गेले. काल परवा जी आर वाचला होता की सहा तासामध्ये ऍक्शन घेणे जरुरीचे आहे, पण आज कुठे गेला तो जी आर? आठवड्याभरात आता पूर्ण देशभरात कितीतरी अशा केसेस होऊन गेल्या. लाडकी बहीण योजना तात्काळ राबवली जाते, पण सुरक्षित बहीण योजना कधी राबवणार प्रशासन, हा आमचा सवाल आहे. आम्हाला आम्हाला तुमचं काहीच नकोय फुकटचं, आम्हाला फक्त आम्हाला सुरक्षिततेची हमी हवी. त्यासाठी आम्ही लोक टॅक्स पेयर आहोत. अशा लोक आज रस्त्यावर उतरले, त्यांचं कारणच हे आहे की आम्हाला सुरक्षिततेची हमी हवी, बाकी काही नकोय. अशा नराधमांना आता सहा तास उलटून गेल्यानंतर सुद्धा पोलीस प्रशासन असेल किंवा इतर प्रशासन या विरोधात अजूनपर्यंत काहीही करत नाही. आता आरोग्य विभाग आम्ही उतरलो आहोत, उद्यापासून त्याची काय दिशा असेल ती ठरवणार आहोत, पण बाकी प्रशासन कुठे गेलं, यावर सरकार काय करतंय, त्यांच्याकडनं काय उत्तर अजूनपर्यंत आपल्याला भेटलं नाही. जे आरोपी आता मोकाट फिरतोय त्याच्या विरोधात काय केलं गेलं याच्याबद्दल आम्हाला काही कल्पना नाही. ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता लवकरच करून सरकारने, गव्हर्नमेंटने या विरोधात लवकरच त्या आरोपीला पकडून कठोर शिक्षा द्यावी ही आमची मागणी आहे, जेणेकरून आज आमच्या आईला, बहिणीला किंवा मुलीला बाहेर पाठवताना मनामध्ये संकोच नसावा. आज असं झालंय की आम्ही ऑन ड्युटी करत असताना सुद्धा आमच्यासोबत जरी फिमेल कोणी असेल तर आम्हाला वाटतं की ती सेफ आहे का नाही घरी जाताना, त्यांच्या ड्युट्या लावताना ती नाईटला येते जाते त्यावेळी तिची सेफ्टी मेजरमेंट काय आहे, यासाठी गव्हर्नमेंटने लवकरात लवकर उपाययोजना कराव्या. फक्त उपाययोजनाचं लॉलीपॉप नको आहे आम्हाला.